नमस्कार, मी संध्या, स्वागत आहे तुमचं मी छोट्याशा ब्लॉगमध्ये. खूप जण खूप जणांना म्हणजे खूप महिलांना प्रॉब्लेम असतो की नवीन साडी घेतली तर मग ती बाहेर तर ब्लाऊज शिवायला लागतो, फॉल बिल्डिंग करावं लागती. तर फॉल लावायला जर बाहेर दिलं तर सगळ्यांनाच माहिती आहे काहीतरी I think साठ रुपये का सत्तर रुपये काहीतरी फॉल बिल्डिंगचे घेतात. तर तुम्ही घरच्या घरी फॉल लावू शकता अगदी साधी सोप्या पद्धतीने. मी तुम्हाला ती ट्रिक दाखवणार आहे, फॉल लावण्याची साधी पद्धत दाखवणार आहे. आपण घरच्या घरी लावू शकतो. आपले साठ रुपये जे आहेत, साठ सत्तर जे काय असतील ते प्रत्येकाकडे रेंज रेट जे आहे ते वेगवेगळे आहे. तर सगळीकडे जे आहे वेगवेगळे रेट आहेत फॉल बिल्डिंगचे. तर आमच्याकडं साठ रुपये आहे. तर मी तुम्ही तुम्हाला जर बिल्डिंग करायची असेल तर तुम्ही बाहेरून करून घेऊ शकता बिल्डिंग, पण फॉल तुम्ही घरच्या घरीच लावू शकता. तो कसा लावायचा आहे ते तुम्हाला मी दाखवणार आहे अगदी साध्या सोप्या पद्धतीने. आणि जसा बाहेर लावला जातो तसाच लावायचा आहे. आणि कोण कोणी बोलतात की आमचा फॉल लावताना गोळा होतो किंवा जमा होतो, वरती खाली होतो, तर अजिबात होणार नाही. ही ट्रिक नक्की वापरा तुम्ही. आणि ही अशा पद्धतीने फॉल लावला ना तुमचा कोणताही फॉल गोळा नाही होणार, ही मी गॅरंटी देते. तर दाखवते मी तुम्हाला कसा लावायचा आहे. चला तर दाखवणार आहे फॉल कसा लावायचा. तर हा जो आहे आपला जो नेसता पदर आहे, म्हणजे जो आपण पहिल्यांदा घालतो तो पदर जो आहे, इथून साडीचा जो आहे ना म्हणजे आपला हातभर म्हणजे कोपऱ्या एवढा पदर जो आहे तो सोडायचा आहे एवढा. त्याच्यानंतर इथं हा पाहू शकता मी फॉल घेतलेला आहे. हा फॉल असा ठेवायचा आहे आणि फॉल आहे ना बाहेर नाही आला पाहिजे. फॉल लावताना थोडासा आतमध्ये आला तरी चालेल, साडीचं किनार बाहेर गेली तरी चालेल. काही लोक काय करतात, फॉल बाहेर येईपर्यंत फॉल लावतात आणि मग फॉल काय होतो, जमा होतो. तर पाहू शकता हा जो आहे, हा जो साडीचं, तर पाहू शकता हा जो आहे, आता मी इथं मशीनमध्ये धागा अडकवलेला आहे. तर हा जो फॉल आहे आपल्याला हे असा ठेवून, आता ही साडीची किनार आहे, ही ही साडीची किनार आहे. तर साडीच्या किनारीच्या थोडा आतमध्येच फॉल ठेवायचा आहे आपल्याला, जेणेकरून बाहेर नाही गेला पाहिजे. तर असा खेचून मग शिलाई मारून घ्यायची.
तर आता तुम्ही पाहू शकता ही जी शिलाई आहे, मी अशी शिलाई मारून झाली, म्हणजे पूर्ण फॉल लावून झाला आहे. तर आपल्याला आता काही लोक बोलतात, आणि ही जी बाजू आहे ही सुद्धा राहिलेली जी बाजू असते ही कोपऱ्याला येते, तिला पण अशी आडवी एक शिलाई मारून घ्यायची इथपर्यंत. इथं आल्यावर थांबली आहे मी, इथं थांबायचं आहे. आणि डायरेक्टली कोणी कोणी हाताने करतं, हे जे हाताने जे धागा हे करतं म्हणजे फॉल लावतो, तर डायरेक्टली हाताने नाही लावायचा. पहिल्यांदा इथं सुद्धा आहे ना मशीन मारून घ्यायची, ती पण मोठी मशीन मारून घ्यायची, पाच नंबरची मशीन मारून घ्यायची, जेणेकरून धागा असा मोठा मोठा येतो. आणि मशीन मारून झाल्यानंतर आपल्याला धाग्याने फॉल लावून घ्यायचा आहे इकडचा, कारण का आतल्या बाजूला आपण धाग्याने लावतो. काही लोक काय करतात डायरेक्टली लावतात, त्याच्यामुळं मग काय होतं फॉल जो आहे असा खेचला जातो, एक साईड खेचला जातो एक साईड. म्हणून काय करायचं पहिल्यांदा एकदम साधी सोपी, जर तुमचा फॉल कधीच लावताना जमा नाही होणार, पहिल्यांदा पूर्ण असा एकदम छान असा प्रेस करून घ्यायचा आहे फॉल, जेणेकरून साडी आतमध्ये कधी कधी गोळा झालेली असती. तर पाहू शकता हा पूर्ण असा ला पूर्ण आहे ना जो फॉल छान असा स्प्रे प्रेस करून घ्यायचा आहे. प्रेस केल्यानंतरला इथं पाच नंबरची शिलाई मारायची आणि आतमध्ये हात शिलाई केल्यानंतरला त्याच्यानंतर करून झाल्यानंतरला तो धागा जो आहे तो मोठी शिलाई ती काढून टाकायची आहे. आणि मग नंतर तुम्ही पहा की आपली जी फॉल लावलेला आहे तो जराही वाकडा तिकडा येणार नाही किंवा साडी खेचली जाणार नाही, फॉल सुद्धा खेचला जाणार नाही. ही पद्धत नक्की वापरून पहा. मी तुम्हाला मी दाखवते आता, पहिल्यांदा मी शिलाई मारून घेते आणि मग तुम्हाला दाखवते फॉल कसा परफेक्ट लावला जातो. तुम्ही पाहू शकता अशी ही जी आहे मोठी मोठी शिलाई मारून घ्यायची पाच नंबरची, पाहू शकता मी कशी मारलेली आहे ती शिलाई मारून घेतली आहे. जेव्हा आता आपण इथं हाताने हे करणार ना फॉल हाताने लावणार ना, तेव्हा पूर्ण लावून झाल्यानंतरला हा जो धागा आहे एकच धागा ह्या साईडचा कोपऱ्यावरचा ओढायचा आहे, पूर्ण निघून जातो. तर हा धागा काढून टाकायचा नंतरला, नाहीतर फॉल चांगला दिसत नाही. तुम्ही ही पद्धत एकदा नक्की वापरून पहा आणि मग मला सांगा तुमचा फॉल कसा लागला आहे किंवा कसा नाही. तर मी हा पूर्ण पाहू शकता मी मशीन मारून घेतली. आता मी सगळे दोन तीन साड्यांचे फॉल जे आहे पटापट लावून घेणार आहे आणि मग एकदा बसले की एक साईडला धाग्याने लावायला आपल्याला पटापट म्हणजे वेळ लागत नाही. तर असं घरच्या घरी आपण पैसे वाचू शकतो. तर तुम्हाला ही पद्धत कशी वाटली आणि तुम्ही कसा फॉल लावता घरी ते पण मला नक्की सांगा. तर इथं पाहू शकता माझा फॉल पूर्ण साडीला लावून झालेला आहे, कारण का फुकटचे बाहेर पैसे देण्यापेक्षा आपण घरच्या घरी लावू शकतो जर घरी मशीन असेल तर. आणि बिडिंगसुद्धा मी जर घरच्या साड्या असेल तर मी एक एक साईडला जर असेल आतल्या साईडला तर मी मशीनवरतीच मारते. जर पदराला वगैरे असेल तर मी बाहेर देते, कारण का पदराला चांगलं नाही वाटत पट्टीची हे लावलं मारलेलं. तर मी तुम्हाला एका साडीला दाखवते. मी आता घरच्या घरी एका साडीला मारलेली आहे, आतमधल्या साईडलाच मारलेली आहे. हे पाहू शकता, हे पाहू शकता मी अशी शिलाई दिलेली आहे. हा कसा असतो आपला जो आतला जो पदर असतो नेसता पदर, तर त्याला तुम्ही अशी प शिलाई मारली तर दिसत नाही, फक्त पदराला मात्र दिसून येतं, हे असं चांगलं वाटत नाही. त्याच्यामुळं मी जर पदराला आजकाल जास्त करून साड्यांना पदराला गोंडे वगैरे किंवा काय काय असतं तर त्याला मारायची गरज नाही पडत, म्हणून मी काय करते अशी घर घरातच आतल्या दाबपट्टी म्हणजे शिलाई मारून अशी आतमध्ये बीडिंग करते. तर बीडिंग नाही म्हणता येणार याला, फक्त पट्टी करते. तर तुम्ही कशी करता नक्की कमेंट्स करून सांगा मला, आणि कसे वाटला तुम्हाला माझा व्हिडिओ तो पण मला कमेंट्समध्ये सांगा, आणि तुम्ही कशी फॉल बीडिंग करता ते पण मला सांगा, म्हणजे मलाही कळेल तुम्ही कशी पद्धत वापरता आणि माझी पद्धत कशी. तर चला बाय बाय. मला सांगितलं होतं की मी जे आहे घरच्या घरी फॉल लावते, तर मी कसा लावलाय पाहू शकता. म्हणजे फॉल लावलेला जो आहे पाहू शकता, ही माझी साडी आहे, तर ह्याला मी रेड कलरचाच फॉल लावलाय. तर हा पदर आहे, तर पाहू शकता हा फॉल लावलाय मी. तर मी घरच्या घरी फॉल कसा लावते तो तुम्हाला मी दाखवते. तर पाहू शकता मी हा फॉल लावलेला आहे. तर मी खाली जे आहे शिलाई मारलेली आहे, पण मी तुम्हाला दाखवते पाठ बाहेर आपली हे जे खाली जे असते ते खाली शिलाई आहे एकदम पाहू शकता. तर ही शिलाई जी आहे अजिबात दिसत नाही, हे पाहू शकता. आणि हा हाताने हे केलेला आहे मी. आता हा तुम्ही बोलसान हे दाखवलं, तर मी तुम्हाला आता ही बाजूसुद्धा अशी करून दाखवते, जेणेकरून तुम्हाला पण कळलं पाहिजे की मी फॉल लावलेला कुठेही कसलाही धागा दोरा दिसत नाहीये. पाहू शकता कसलाच धागा पाहू शकता. इथं मी हाताने हे केलंय पण दिसत सुद्धा नाही, पण आपण जर बाहेर केलं तर थोडंफार तरी दिसतं. तुम्ही पाहू शकता माझा फॉल कुठेही दिसत नाही, तुम्हाला कुठेही दिसणार नाही. पाहू शकता असा मी फॉल लावलेला आहे. तर अजून दोन साड्या आहेत तेही तुम्हाला मी दाखवते. तर खूप बायकांचा म्हणजे सगळ्या बायकांचा खूप प्रॉब्लेम असतो की ब्लाऊज साडी आणि ब्लाऊज एकत्र ठेवले तर भेटतात ना. तर कधी कधी ऐन वेळी घाईच्या कामाला आपल्याला ब्लाऊज एपलला ब्लाऊज एकीकडे असतो, साडी एकीकडे असते, मग ते भेटत नाही वेळेवरती. तर त्याच्यासाठी मी एक तुम्हाला एक पद्धत सांगणार आहे, म्हणजे साडी आणि ब्लाऊज कसा ठेवायचा. तर पाहू शकता मी तसं ब्लाऊज हे केलेला आहे, असा टाकायचा आहे ब्लाऊज, पाहू शकता असा ब्लाऊज टाकायचा आहे. त्याच्यानंतर आपली साडी जी आहे घडी घालून टाकायची आहे. आता मी एका हाताने मोबाईल पकडलाय म्हणून तुम्हाला मी दाखवते. तर पाहू शकता हे दोन्ही साईडने आपलं जे आहे ह्याला हे करून घ्यायचे साडी. आता ह्याला आपले जे आहेत बक्कल लावून घ्यायचे. बक्कल लावून झालं का तर पाहू शकता हे जे आहे असं अशी जे आहे तर हे जे आहे आपल्याला असं ठेवायचं आहे आणि तुम्ही आरामशीर अशी, नाहीतर आपण कपाटामध्ये साड्या ह्या अशाच ठेवल्या जातात अडकवण्यापेक्षा, तर म्हणजे पटकन आपल्याला भेटतात, डायरेक्टली आपण असं काढू शकतो ब्लाऊज आणि साडी, म्हणजे वेगवेगळं होत नाही. तर मी अशी तुम्हाला ही पद्धत कशी वाटली मला नक्की कमेंट्स करून सांगा. तर हे असं ठेवल्याने आपल्याला वेळेवरती पटकन सापडून जातं. तर पाहू शकता हे मी अशी साडी ठेवते. तर आता ही पाहू शकता ही माझी दुसरी साडी आहे, याला सुद्धा मी फॉल लावलेला दाखवते, कारण का तुम्ही बोलसान एकच साडी मला तुम्ही दाखवला. तर बीडिंग सुद्धा पाहू शकता मी घरीच केलेली आहे, हे पाहू शकता. मी फक्त शिलाई मारते, कारण का हा नेसता पदर आहे, म्हणजे आतमध्ये आपण जेव्हा स्टार्टिंगला नेसतो खोचतो तो पदर आहे, त्याच्यामुळं तो काय दिसत नाही जास्त बाहेर. आणि एक साईडला पदराला हे आहे गोंडे, त्याच्यामुळं मी काय फुकटचे पैसे म्हणजे बाहेर घालवत नाही मी. तर आता मी तुम्हाला दाखवते की मी ह्या साडीला फॉल कसा लावलेला आहे. तर पाहू शकता ह्या साडीचा आहे ना, हा साडीचा हा जो आहे हा फॉल लावलेला आहे, पाहू शकता ह्याला सुद्धा दिसत नाही, हा इथून फॉल लावलेला आहे. घरच्या घरी म्हणजे माझे सत्तर रुपये वाचतात. आपण जर ठरवलं तर आपणच आपले पैसे वाचू शकतो. पाहू शकता मी याला सुद्धा फॉल लावलेला आहे, बघा हा फॉल लावलेला आहे. बाहेर सुद्धा असाच फॉल लावला जातो आणि फुकटचे आपले सत्तर सत्तर रुपये घे पाहू शकता ह्याला सुद्धा झालेला आहे. तर ह्याची सुद्धा मी आता तुम्हाला फॉल दाखवते पूर्ण लावलेला. पाहू शकता हा फॉल आहे, ह्याला सुद्धा खाली शिलाई मारलेली आहे. पहा तुम्हाला कुठेही फॉल लावलेला दिसणार नाही, पाहू शकता. तर आता ह्याला मी याला सुद्धा अशी घडी घालून ब्लाऊजमध्ये ठेवून देणार आहे. तर आता ही आहे माझी तिसरी साडी, ती म्हणजे आहे चंद्रकोर साडी, दाखवते तुम्हाला मी. तर आता ही जी साडी आहे हा माझ्याकडे कलर नव्हता आणि मला हा कलर खूप आवडतो, माझा हा फेवरेट कलर आहे. आणि पाहू शकता याला मी बीडिंग केलेलं नाही, कारण का याला पदराला काहीच नाही, तर मी याला बीडिंग करून पदराला जे आहे ते गोंडे लावणार आहे हाताने. तर सध्या तर मी आता हे जे आहे तर मी ह्याला ना मी याला बाहेरून हे करून घेणार आहे, बीडिंग फक्त करणार आहे. फॉल वगैरे माझा मी लावला आहे, फक्त मी बीडिंग बाहेरून करणार आहे, कारण का ह्याला शिलाई मारून चांगलं दिसणार नाही म्हणून मी ठेवली आहे तशीच. तर पाहू शकता ह्याला सुद्धा मी फॉल लावला आहे, याचा पण फॉल तुम्हाला मी दाखवते. तर पाहू शकता ह्याला सुद्धा मी फॉल लावलाय बघा, अजिबात फॉल दिसत नाहीये. तर पाहू शकता आता तुम्ही म्हणसाल फक्त दाखवते का, पाहू शकता हा फॉल लावलेला आहे मी, हे बघा हा फॉल लावलेला आहे. तर हा जो आहे फॉल लावून तर ह्याच्यावरती पाहू शकता अजिबात हा जो हात हातवर म्हणजे हाताने मी हे केलेला आहे तो हा आतून धागा दिसतोय पण बाहेरून धागा दिसत नाही. तुम्ही पाहू शकता बारीक नजरेने कुठेही दिसत नाही तुम्हाला धागा आणि वाटत सुद्धा नाही की याला मी घरच्या घरी. आणि छान असं मस्त आपली झालेली आहे. तर ही माझी आहे चंद्रकोर साडी आहे जी मला बड्डेला गिफ्ट दिलेली आहे. तर त्याची मी अजून ब्लाऊज पण नाही शिवलेला. तर ही माझी आहे ही तिसरी साडी. तर ह्या तिन्ही साड्यांना मी घरीच फॉल लावलेला आहे. तर तुम्हाला कशी वाटली माझी पद्धत घरच्या घरी आणि तुम्ही कशी लावता किंवा बाहेर देता का तुम्ही, तर नक्की मला कमेंट्स करून सांगा. तर चला हा व्हिडिओ मी इथंच एंड करते आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करत जा आणि माझी पद्धत कशी वाटली नक्की कमेंट्स करून सांगा. Bye bye.